नमस्कार मित्रांनो, मी सचिन भोगी बाजारच्या अतिशय स्वागत करत आहे. आज जी भोगी बाजारची मजा झाली आहे त्यामध्ये मिरची घेताना आपल्याला एक खूपच क्यूट मुलगी बाजार करताना दिसली. तिच्या चेहऱ्यावरले एकदम एक्सप्रेशन जे आहेत ना, किती नॅचरल आहेत बघा. नॅचरल स्माईल काय असते ते तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्यानंतर आपण एक काका पण भेटले तिथे. आणि आज तुझ्या पुढल्या भागात, आता पुढे दोन भाग येणार, मी तुम्हाला चार भाग म्हटलं होतं पण दोन भाग एक्स्ट्रा होतील, रेकॉर्डिंग थोडं जास्त झालं आहे. त्याच्या पुढच्या भागात जो एक मला मुलगा उसाचा रस फ्री देतो आणि लास्ट भागामध्ये एक फ्लावर विकणारा मुलगा आहे, इतका माग लागतो ना तो, इतका माग लागतो. त्याचे प्रयत्न बघून मला कळतात की खरंच यार प्रयत्न केल्यावर यश मिळतंच. आणि त्याच्याकडून मी फ्लावर कसल्या परिस्थितीत फ्लावर घेतो बघा तुम्ही मला, मी काही करून त्याकडे फ्लावर घेतोच. माझ्याकडे भले पैसे नसू देत पण मी फ्लावर त्याच्याकडून घेतोच. हा शेवटचा भाग राहील, हा चौथा भाग मी आपल्यासाठी आता सादर करत आहे. धन्यवाद.
ऑनलाईन कर, ऑनलाईन करतो, घेतो का?
ऑनलाईन पैसे नाही, पैसे नाही.
हा, ऑनलाईन पैसे लागत नाही, ऑनलाईन स्कॅन. पंधरा पावशेर,
इकडे घ्या पंधरा पावशेर.
पंधरा पावशेर काय आहे?
एवढा
एवढा दिशा का बंदरे आहे?
देशी
कसं ओळखायचा?
तरी बंदरी बंदरी
नक्की कुठला आहे, बंदरे का दिशी?
बंदरी बंदरी.
नक्की बंदरी.
फुल्या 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 पाहिजे.
हा, एवढी बारकी बाजार करणार आहे का ही?
हो घ्या की.
तू भवन दोन महिने तुया हा काय फुकट?
पंधरा
आजी मागणं फुकट घ्या म्हणते बघ.
पंधराला पावशेर.
हे जर पंधराला आहे, तुझं दहाला ठीक आहे, पण ह्याची घेवडा आहे, तुझा ढबू आहे, काय ढबू नाही काय आहे?
मिरच्या
कसली मिरची आहे ही? तुलाच माहित नाही?
लांबडी मिरची, लांबडी मिरची.
लांबडी मिरची. आणि ढबू पण वाटाणा आणि तू साधी वाटाणा, कसली मिरची आहे ही?
ए
लांबडी मिरची. नवीन जात काढायला लागा मिरची तू लय जरा नाही काय सांगतो, एवढी भारी आहे काय? पहिला खाऊन बघू आता हे.
चला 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 पंधराला पावशेर.
मला सांग, गोड आहे का तिखट आहे?
माहित आहे
नक्की? पण तिखट मिरची छोटी असते ना, ही कशी आहे?
नाही, चांगल्या का मिरच्या चांगल्या आहेत.
मला खाऊन दाखव बया, गोड आहे का तिखट आहे, मग मी घेतो. <laughs> कमी खाऊन बघू.
हो पंधराला पावशेर.
जेवणात ना खायला असते वे. मी खाऊन बघू तिखट आहे का गोड आहे. गोड असेल तर घेणार, तिखट असेल तर घेणार नाही. चालतंय नक्की?
हो पंधराला पावशेर.
खाऊ का? खाऊ का?
चला चला
नाही असं करू, तू खाऊन बघूया. तू मला तिखट लागली सांगायचं, काका तिखट आहे किंवा काका गोड आहे म्हणून. बघतीस खाऊन? <laughs> हा फुकट दिल्यावर घेणार की, मग राहून दे.
काय देतोय का? बरं इथं काय चिकट खपलेलं आहे हे तेवढं खपलंय, बाकी काहीच गेलेलं नाही.
मगाशी म्हणत की मिरची संपले. हा हे काहीच गेलेलं नाही. अरे तीळ मी खातो गेले का, दे मला, जाऊ का घेऊन?
पाच रुपयाला
पाच रुपये पाच वय लय महाग आहे.
होय.
आणि हे तीळ पाच रुपये चार काय?
पाच आहे ती काय टाकले
अरे चिकटलेलं तीळ एकच असतंय, हे चिकटलं म्हणून काय झालं, हे एकच आहे.
पर तीन रुपयाला घे.
तीन रुपयाला घेऊया, तीन रुपयाला चार का पाच?
पाच आहे
अरे चार आहेत ना, एक चिकटलंय ना,
तो ते टाकलेलं आहे दोन.
दोन चिकटले म्हणजे पाच असं. हा म्हणजे चिकटलंय म्हणून होय. बर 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 ठीक आहे, चालतंय, घेतो तीळ तुझ्याकडं. जर तिळगुळ घ्या गोड बोला, घेऊ का?
द्या तीन रुपये. पैसे द्या की मोबाईल चालणार
हा तिळगुळ घ्या गोड बोला म्हटलं की राहून दे.
राहून दे द्या. गेला नाही गेला तेवढं सांगा.
हा
गेला नाही गेला
घेणार आहे का नाही तेवढं सांगा. घेणार आहे पण तू द्यायला तयार नाहीस की.
पैसे द्या की फुकट काय तुम्हाला
बरं हे मिरची तर फुकट दे पावशेर.
पैशाला आम्ही पैशाला आणले का
ए एवढी कोथिंबीर कशाला आणलायस विकायला?
पहिला
एवढी?
एक दहाला
खरं सांगा, शेतात कोथिंबीर लावली नाही घरात, मग कुठून आणलाय?
विकत आणले.
विकत आणलायस? हा लगा शेतात लावली नाही, विकत आणली नाही, कुठून आणलायस मग? मग कुणा
लावलेलं त्यांच्यात घेतले.
मग शेजारच्या शेतात घेतला वे. अरे मग दहा रुपयाला एवढी पेंडी, एवढी मोठी, अयु शपथ. अरे लेगा एवढी मोठी पेंडी एक वेळेस शंभर रुपयाला घेतल्या मी, शंभर रुपयाला. माझ्या का एवढी मोठी पेंडी शंभर रुपयाला होती, एवढा कोथिंबीर महाग झाली तेव्हा, आणि तू फक्त दहा रुपयाला विकायला कसं परवडायचं रे? आता उभा राहतच मोठमोठ्या वर्ड, कोथिंबीर पेंडी शंभर रुपयाला पण
कोण सांगितलं? पंधराला गेलं का दहाला
पंधराला घेणार,
पंधराला पण घेणार ते.
पंधराला घेणार. अरे पण तू सांगायचं हे कोथिंबीर वेगळे वाहनात आहे का तर व्यवस्थित समजून सांग. डायरेक्ट उभा राहा म्हण कोथिंबीर पेंडी शंभर रुपयाला, तुला सगळेजण म्हणणार अरे एवढी महाग कसं काय विकायला म्हणणार. तू म्हणायचं ही जपानवरून आलेली कोथिंबीर आहे, त्याचं बी जपानवरून आल्यात,
हा घेताय काय?
काय फुकट दिलं घेतो म्हटलं की पुढे जावा.
जावा पुढं. अगं आई आली आई. दहाला घे की.
तुला काय सांगतोय, तू शंभरला दिल तर घेणार बघ. शंभरला देणार का मला ही कोथिंबीर? शंभरला सगळं?
अडीचशेला घेणार अडीचशेला. अडीचशेला
अडीचशेला सगळ्या पेंड्या, अडीचशेला सगळ्या. किती पेंड्या आहेत या?
पंचवीस आहे ते एकच कपल्या.
पंचवीस एक खपल्या म्हणजे चोवीस पेंड्या आहेत. चोवीस पेंड्या अडीचशेला म्हणजे दहा रुपयाला नाही, नऊ रुपयाला पाच पन्नास पैशाला पडते,
नाही नाही दहा रुपयाला
दहा रुपयाला.
दोनशे चाळीस.
मग एकदम सगळं घेणार म्हणजे शंभर दे की सगळं घेतो.
बरोबर आहे की नाही? शंभरला तुला परवडतंय, तुझा बाजार मोकळा होतोय, तू पण रिकामा होतोय, मी पण रिकामा. मस्त पैकी काय खाल्लाय? समोसा खाल्लाय वाटतं. मग काय खाल्लाय? हा, दाबेली होती त्यात. हां, तुझ्या हात विकायला नाही का? बरोबर.
दोन तीन तर घ्या.
हा,
दोन तीन तर घ्या की.
मला वाटतं दोनशे रुपये द्या आणि घ्या म्हटलं काय.
सगळ्या सगळ्या मिळून दोनशेला, दोनशे अडीचशेला घ्या, दोनशे
दोनशेला का सगळे मिळून दोनशेला घेऊ काय?
अडीचशेला.
अडीचशेला मग तेवढं झालं की दहा रुपयाला एकच पडली की मला काय फायदा एकदम घेऊन मग. काय तुझी पण घेऊ कोथिंबीर? तुझी पण कोथिंबीर घेऊ? तुझी कितला आहे? कितीला पेंडी आहे? दहाला एक. ह्यो पण दहाला द्यायला की दहाला दोन देणार का? असं का? कोथिंबीर घरातलं आहे काय म्हणून दहाला दोन द्यायला तू. शेतामध्ये कोथिंबीर लावल्या काय?
वजन किती आहे?
<laughs> काय काय चालू आहे की बाजार चालू आहे की आमच्या.
बाजारला काय आणलंय का?
नाही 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 बाजार आले आमचा ह्यो आहे ना मुलगा मुलगा शाळा शिकायला.
बाजारला आलाय म्हणूनच मुलगा आहे. मग काय आणलंय का विक्रीला?
विकूला आणले की काय ढाळा आणि काय काय आणले?
काय आणलंय?
हरभरे भाजी आणली. वीसला छोटी आणि दहाला मोठी काय?
वीसला लहान आणि दहाला मोठी.
<laughs>
हो थांबा जरा. ए विश्वाल लावू लवकर शिंगण्या.
मंचुरियन लय टेस्टी केला रे, लय भारी दिसायला लागली की. दिसायला तर भारी लागले, खायला तर लय भारी लागले. आता मंचुरियन कसं खाय सांग मला, ऑनलाईन खायचं होतं.
ऑनलाईन घालायला चालते की मारून
हा कसं काय सांग, मी ऑनलाईन खायचं होतं मला आता. खाऊ कसं खाऊ सांग की.
वारगेचा ठेवायचं.
<laughs> वास घ्यायचा आणि ठेवायचं म्हणते बघ ऑनलाईन म्हटल्यावर. नाही आता घेऊया. आता लय जणांना आपण ऑनलाईन ऑनलाईन म्हणलोय, तुझ्याकडे ऑनलाईन आहे म्हटल्यावर तू मी घेणार जातो तुझ्याकडे. काय वाटेल ते होते, मी वडापाव खाणारच. चला जरा स्टॉप करतो व्हिडिओ आणि वडापाव खातो. ओके.